अन limp की भेट झाली एमओयू साइन करायचा होता गाळमुक्त धरण शिवार नदी सगळंच म्हणजे हा आपला मका तू सांग ना गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही जी योजना आहे शासनाची तर यापूर्वी नाम फाउंडेशननी वैयक्तिक स्तरावर महाराष्ट्रभरात भरपूर काम केलेलं आहे पाण्याच्या संदर्भाने आणि गतवर्षी टाटा मोटर्सबरोबर जवळपास दहा जिल्ह्यांमध्ये नाम फाउंडेशनचं चा काम चालू आहे गेल्या वर्षीपर्यंत गेल्या वर्षी, वर्षी जवळपास सव्वाशे गावांमध्ये नामने पंधरा लाख क्युबिक मीटर इतका गाळ काढलेला आहे आणि यावर्षीचं टार्गेट महाराष्ट्र शासनाबरोबर ओ यू करण्यासाठी नाम फाउंडेशनच्या वतीने आम्ही आज इथे आलेलो आहोत यावर्षीचं टार्गेट महाराष्ट्रातील जवळपास साडेतीनशे गावं करायची आहेत गतवर्षी जसे दहा जिल्हे नामच्या अखत्यारीत होते तसं या यावर्षी नाही आहे यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रभरात हे काम करायचं आहे शासनाच्या मदतीने यावर्षीचं टार्गेट साडेतीनशे गावांचं आहे अधिक पन्नास लाख क्युबिक मीटर इतका गाळ काढण्याचं धोरण आहे परवाच आदरणीय नाना पाटेकरांनी कोयना धरणाचा गाळ काढण्याचा शुभारंभ केलेला आहे यामध्ये आम्ही धरण नदी नाले ओढे तलाव यातलं कुठलंही म बॉडी असेल तर तिथे आम्ही काम करायला तयार आहोत यानिमित्ताने सर्व महाराष्ट्रातील गावकऱ्यांना एक आवाहन आहे ज्यांच्या गावामध्ये पाण्याचं काम करण्याची आवश्यकता आहे त्यांनी कृपया नाम फाउंडेशनला आवर्जून संपर्क साधावा यावर्षी आपल्याला ते टार्गेट पूर्ण करता येईल साडेतीनशे गावं आणि पन्नास लाख क्युबिक मीटरपेक्षाही जास्त गाळ काढण्याचं ध्येय या वर्षीचा आहे त्यामुळे मग महाराष्ट्राचा पाणी प्रश्न महत्त्वाच्या पद्धतीने सुटण्यासाठी मदत होईल असं वाटतं आहे आज तो यमओयू माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याबरोबर साईन झालेला आहे आणि नाम फाउंडेशनच्या वतीनं या सर्वांचे मनापासून आभार मानतो समस्त महाराष्ट्रवासियांचे मनापासून आभार मानतो की आता ही चळवळ खऱ्या अर्थाने लोकांसाठी लोकांची लोकांनी चालवलेली चळवळ म्हणून राजमान्यता प्राप्त झालेली आहे यावर्षी एक्सपेक्टेड रेनफॉल कमी झालेला आहे मुळात कसं आहे की यंदा पाण्याच्या कामासाठी पहा आता चक्र आपल्या हातात नाही यंदा अलनिनोचं भाकीत हे साधारण मार्चपर्यंत आहे त्यानंतर कदाचित अल्नीनोचं वातावरण बदलू शकेल असंही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे त्यावर आपण सगळे अवलंबून आहोतच दुष्काळ हटवण्यासाठी शासन स्तरावर महत्त्वाची मदत होईलच शासन जे करेल ते पण एन जी ओ म्हणून आणि लोकांचे म्हणून आमच्या अखत्यारीत जे जे काही आहे ते सर्व करण्याची आमची तयारी आहे ना तुम्ही निवडणूक देखील काही चर्चा होत्या मला फक्त तुम्ही कळवा मी कुठून लढवणार आहे म्हणजे मला खूप ज्या ठिकाणहून मी निवडणूक लढवणार असं येतं आहे फक्त मला ते कळलं कुठून लढवणार आहे तो बरं होईल अमोल कल्हेंच्या जागी आपलं नाव चर्चेत होतं नाही ना अरे राजकारण हा माझा प्रांत नाही आहे आपल्याला हे काम करता येणार नाही कारण हे करण्यामध्ये जो समाधान ना आहे माझे ना ते मला नाही वाटत तिथे गेल्यानंतर मला मिळेल आणि एकतर काय मनात आलेलं सगळं आपण बोलून टाकतो मग तिथे ते कोणाला कितपत पटेल आणि कितपत मला राहू देतील त्यामुळे पण ह्या माध्यमातून आपण आता सगळीकडेच जे करतो आहे आणि आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज महाराष्ट्राबरोबर एम यू झालेलं आहे गव्हर्नमेंटबरोबर पण आपली ही चळवळ जी आहे ती आता महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही राहिली आपण काश्मीरमध्ये करतो आहे यु गुवाहाटीला करतो आहे राजस्थानमध्ये करतो आहे आता काय हो उत्तर प्रदेशात करतो आहे आपण बुंदेलखंडामध्ये सुरू करणार आहोत गंमत कशी आहे की प्रत्येकाने दिलेले सी एस आर फंड असतात आणि ते त्यांच्या परीनं सांगतात की आमची इच्छा आहे की तुम्ही इथं काम करा तर त्यामुळे आता हे महाराष्ट्राला आपण फक्त म्हणजे इथे हे याला प्राधान्य असेलच पण ते आता भारतभर आपल्याला सगळ्या ठिकाणी काम करता येणार आहे आणि हे कसं आहे हे जितकं वाढेल तितकं प्रत्येकाने आपली आपल्या मजदुराप्रमाणे कोणीही तुम्हीसुद्धा मीडिया म्हणून हे सगळं पोचवत राहायला पाहिजे आणि आपल्या मजदुराप्रमाणे आपण प्रत्येकाने काम करत राहायचं लोकांच्या उपयोगी करता आपल्यासाठी आपण जगत असतोच आणि त्यामुळे हे करत राहूया आणि माध्यम समोर आहेत त्यानिमित्ताने एक संधी घेतो की गेल्या नऊ वर्षामध्ये आता नऊ वर्ष पूर्ण होतील नाम फाउंडेशनला पण आठ वर्षामध्ये नाम फाउंडेशनने जवळपास महाराष्ट्रातील सहाशे एकोणसाठ गावांमध्ये पाण्याचं काम केलेलं आहे या व्यतिरिक्त नामचे बेचाळीस हेड्स खाली विविध कामं आहेत तर नामचं पुणे पुण्याला फर्ग्युसन रोडला प्रमुख मुख्य ऑफिस आहे ज्या कोणाला नामविषयी जास्त जाणून घ्यायचे त्यांना वेबसाईटलाही भेट देता येईल आणि ऑफिसलाही भेट देता येईल तुमचं स सर्वांचं मनापासून स्वागत आहे सेवन पॉईंट नाईन डी एम सी एवढं आपलं काम झालेलं आहे खडक वाचल्याची प क्षमता आहे पाणी क्षमता वन पॉईंट सेवन टी एम सी त्यामुळे असे चार खडक वाचला होतील इथं आपलं काम झालं चारपेक्षा जास्त साडेचार पाच मुद्दा हा नाही आहे की कि आपण किती काम केलं आहे आणि बघा तुम्ही असं पण ह्या एक माप असावं म्हणून तुम्हाला ते सांगितलं आणि हे सतत करूया बरं ह्या माध्यमातून केलेलं काम आहे मग त्याच्याबद्दल कुठले पुरस्कार किंवा मान सन्मान हा कुठलाही उद्देश नाही आहे आणि आज नशिबाने मकरंद हा सगळ्यात जास्त बिझी असतो आज इथं गेला उद्या तिथं गेला पण आज आमच्या नशिबाने सगळीच मंडळी इथे आलेली आहेत त्यामुळे गणे गणेश गड़े, आमचा सा, सगळं प्रामुख्यानं काम करणारा गणेश आहे मल्हार आहे चंद्रा आमचे हे आहेत खजिनदार आहेत त्यामुळे एकाही पैशाचं स्वतः सिंह असल्यामुळे आमचा एकाही पैशाचा कुठेही आपला अपव्य आणि भ्रष्टाचार अशी कधीही गोष्ट होणार नाही याची खात्री बाळगा कधीही काही त्याची गरज लागणार नाही आपल्याला सी एस आर फंडामधून यावर्षीचं उद्दिष्ट होतं दहा पर्सेंट जे होतं ते आत्ताच चाळीस पर्सेंट झालेलं आहे त्यामुळे पैसे द्यायला लोकं इतके तयार असतात

तर त्यामुळे त्याच्यासाठी जे प्रयत्न करता येतील ते मी परवासुद्धा बोललो की हमी भाव जो आहे जोपर्यंत माझा उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये मला दीडपट जर मिळालं ते तर मला सगळं सोपं जाईल पण माझा उत्पादन खर्च दहा रुपये आहे आणि मला भाव जर का सात किंवा सहा रुपये मिळत असेल तर आम्ही ते पिकवायचं तसा असा तो मुद्दा होता पण तो हमी भाव मिळेल मला या सरकारकडनं खूप अपेक्षा आहेत आणि कुठलं सरकार याच्यापेक्षा होते की नाही काम हे महत्वाचं आज हा एमओ करून एक तो निदान संभाषणाला ती सुरुवात झाली आता एक काही जिल्ह्यांपुरता का मर्यादित होतं त्याच्यापेक्षा आपण राहायला बाग आत्महत्यांवर कसा तुम्ही ताबा मिळवायचा ता, कशा कमी होतो याच्यासाठी व्यापक प्रयत्न हे सगळ्या बाजूनी चालत काही सरकारला विनंती करण्यात येणार का एम एस पीच्या कायद्यासाठी मिळतच नाही कागदोपात्री नाही कागदोपत्री होणं आणि कार्यान्वित होणं हे सगळ्यात महत्वाचं तर तुम्हाला एक सांगतो की त्या संदर्भामध्ये सुदैवानं सगळ्यांशी तो संवाद चालू आहे कोणाशीही बोलता येत आहे त्यामुळे ते मांडणं फार सोपं जातं असं नाही की अपॉइंटमेंट मिळत नाहीये आणि त्यांना भेटता येत नाही ते सगळं आहे पण ह्या गोष्टी पटकन सुटकी सरशी संपतील असं मला नाही वाटत त्याच्यासाठी तो सतत सातत्यानं तुम्ही प्रयत्न करत राहिले पाहिजे आणि आमच्या बाजूने ते करत राहणारच पण तुम्ही मीडिया म्हणून तुम्ही खूप त्याला मदत केली पाहिजे आता कुठल्या प्रकारची मदत ते तुम्हाला कळतं मी काय म्हणतो उगाच लोकांना उकसवण्याऐवजी त्याचा अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीनं कसं तुम्हाला ते म्हणलं तर तेवढं जर झालं तर फार बरं होईल नाना शेतकऱ्यांच्या आत्महत्याला नुसतं पाणीच म्हणजे हे नाही आहे पण इतरही गोष्टी आहेत ज्या गाव खेड्यांकडे आहेत जसा गाव तिथे रस्ता होणं गरजेचं आहे इतरही गोष्टी होणे त्यामध्ये आपण इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते सगळीकडे होत आहे ते जे तुमची सुरुवात जी झालेली आहे ज्या गोष्ट ज्या पाहिजेत आहेत तुम्हाला मूलभूत रस्ता म्हणजे तो झाला की तुमच्या त्या गोष्टी ज्या नाशिवंत आहेत त्या लवकर पोहोचतील शहरापर्यंत म्हणजे आम्हाला त्याचा जो रास्त भाव आहे तो मिळेल गंमत कशी आहे की आडत्याला जास्त पैसे मिळत आहे आणि शेतकऱ्याला कमी मिळतात आहे तर मला असं वाटतं की आडता जी ही आहे का आहे ती जर कमी हे झाली तर तो कदाचित भाव आम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने पण त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून ते प्रयत्न करायला हवेत थँक्यू मी आता तुमच्याशी बोलत असताना मला पुढचा शब्द मी काय बोलणार आहे याच्यापेक्षा माझ्या आतमध्ये क्लॅरिटी आहे तिथं मला इतकं जपून बोलता येणार नाही मला जपून नाही रे जमत आपल्या मनात येतं ते आपण पटकन बोलून टाकावं सांगावं आमचा सा हा आहे तो अतिशय छानपैकी मस्त बोलून बापून बोलू शकतो मला ते थे थे जमत त्यामुळे आम्ही दोघं एकत्र असतो पण असं वाटत नाही का तुम्ही आता बाहेर एवढं काम करता सत्तेत गेल्यानंतर किंवा तुला वाटतं का सत्तेत गेल्यावर मला करता येईल सत्तेत आपल्या सगळीच मंडळी आहेत विरोधी पक्षातही आहेत पक्षात एवढं सत्ताधारीमध्येही आहेत सगळ्यांना हात जोडणं हे आपल्याला जमतं पण मी जनतेकडे हात जोडून मी कधीही मी म्हणणार नाही की मला तुम्ही निवडणुकीत मतं द्या मी कधी उभा राहणार नाही ती गोष्ट नुसता मी उभा आहे असं म्हटल्यानंतर निवडून देता आलं पाहिजे इतकं तुमचं काम छान असायला पाहिजे तुमच्याबद्दल विश्वास असायला पाहिजे आता ते अजित पवारांना जे प्रश्न विचारायचं ते मला कसं विचारतात तुम्ही परंतु काल पण वायकरांचा पक्षप्रवेश झाला विरोधकांना फंड देत नाही आणि आम्ही विकास कामांसाठी सत्तेत जातो वायकर कोण रवींद्र वायकर माजी मंत्री शिवसेनेचे मला माहिती अरे मला मला खरं सांगू का मला कोणीच काही मला माहिती नाही मी गावाखेड्यात जातील तिथली माणसांची मला नावं विचारलीच होतं पण इथे ती मंडळी कोण आहेत ती मला खरंच माहिती नाही त्यांचा कुठे होते कुठल्या पक्षात होते सध्याचे ठाकरे गटात होतो आणि आता कुठे गेले शिंदे गटात सध्याच्या राजकारणाविषयी नेमकं मग मत काय आपलं तू एकदा घरी गेला मी मुळात राजकारणात जाऊ शकत तुम्ही किती आलटून पालटून अशा त्याचे प्रश्न विचारले तुम्ही मला पकडू शकतो